नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूपच छान गेला बरं का. तसं म्हटलं तर रोजच जातो छान, कारण असं निसर्गरम्य वातावरण असलं की मन कसं एकदम फ्रेश, एकदम छान वाटतं. आणि निसर्गातलं हे आवाज किती भारी वाटतात, मनाला एकदम स्पर्श करून जातात. आणि आज सकाळी मी काय केलं, सगळी कामं आवरली, स्वयंपाक वगैरे केलं आणि आमच्या घराच्या समोरच असलेलं हे हिरवंगार मोठं असं गार्डनमध्ये मी वॉकिंगसाठी गेले होते. ऊनही कवळं पडलेलं होतं, म्हणजे कवळं ऊन घेण्यासाठी इथं सगळेजण येतात, बसतात. आणि ही छोटीशी खारुताई बघून तर मग खूपच आनंद झाला. अशा या निसर्गात थोडं क्षणभर विश्रांती घेणं पण गरजेचं आहे बरं का. आणि असं हे गार्डन आहे की नाही, क्वचितच पाहायला मिळतं शहराच्या ठिकाणी, कारण शहराच्या ठिकाणी बिल्डिंगमधून उतरले की नाही डायरेक्ट रोड रस्ताच येतो. पण आमच्या बिल्डिंगच्या समोर की नाही मस्त अशी मोठमोठी नारळाची झाडं आहेत, हिरवीगार झाडं आहेत, चारी बाजूने हिरवळ आहे बरं का. आणि छान असं वातावरण प्रसन्न वाटतं एकदम गार्डनमध्ये. आणि त्यातल्या त्यात इकडून तिकडून करणारे अशा छोट्या छोट्या खारुताईसुद्धा आहेत बरं का. किती छान हिरवं शालू घातल्यासारखा दिसतोय बघा, मस्त वाटते वातावरण एकदम. आणि एवढं प्रचंड मोठं गार्डन आहे आमच्या इथे. अशा शांत हिरव्या वातावरणात चालताना सगळा थकवा, सगळं थकवा निघून जातो आणि मन एकदम फ्रेश होतं, खूप भारी वाटतं. आणि निसर्गातले प्राणी पक्षी ह्यांच्या सान्निध्यात पण आपण थोडं थोडं गेलं पाहिजे. आणि आम्ही नशिबान म्हणावं लागेल की आमच्या घराच्या समोरच आहे. आणि मग काय, परत आल्यानंतर छान असा मस्त गोड गाजराचा हलवा, चविष्ट असा मसाले भात, मऊ मऊ चपाती, गोड श्रीखंड, कांद्याची पात सोबतीला. घरचं जेवण असलं की नाही एक वेगळंच प्रेम असतं त्याच्यामध्ये. आणि त्यातल्या त्यात आपल्यासमोर निसर्गाच्या सान्निध्यात जर असं गरमागरम जर जेवण भेटत असेल तर ते एक स्वर्ग सुखच म्हणावं लागेल. खूपच भारी बरं का. छान असा बेत केलेला आहे मी. निसर्ग, घर आणि घरचं जेवण ह्यात एक वेगळीच माया, प्रेम आणि आपुलकी असते बरं का. त्यामुळे असं स्वर्ग सुख मिळालं म्हणजे खूपच भारी. चला तर मग तुम्हाला असं या निसर्गरम्य वातावरणातलं असा गरमागरम जेवण माझं आवडलेलं असेल, माझं व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता गाजराच्या हलवाचा टेस्ट करून बघते. एकच नंबर झाला होता तुपातला. मी घेतलेला आहे जेवण करायला. तुम्हीसुद्धा असं मस्तपैकी निसर्गाच्या वातावरणात जात जा आणि छान असं आपलं असं साधं सुधं घरचं जेवण एकदम आस्वाद घेऊन खात जा. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा बरं का आणि शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. Bye bye.